आपण ही ट्रिप गुरुद्वारा चौकातून आणली होती आणि डांगे चौकात सोडलेली, एकशे पाच रुपये घेतलेले आहेत. तर अशा रीतीने आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे उबरला. तर ओला पण लॉग इन करूया. आता आपण डांगे चौकात आहे, पिंपळे सौदागरची ट्रिप पडतीये ओलाला. तर मित्रांनो, आपण आज लवकर येणार होतो, पण काय उशीर झाला, तब्येत ठीक नसल्यामुळं यायला कंटाळा केला मी आणि लॉग इन केलं आठ वाजून दहा मिनिटांनी. तर आल्यापासून ही आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे उबरला. दोन ट्रिप मारलेल्या आहेत, एकशे चाळीस रुपये बिझनेस झालेला आहे आपला. आता गुरु आपण आहोत डांगे चौकात, इथून बघूया आपल्या साईडची ट्रिप उचलायची, कारण हा कसा पिका पीक आवर आहे आणि याच्यात म्हणजे ट्रॅफिक असतं आणि मी ज्या एरियात आहे वाकड हिंजवडी साईडला भरपूर ट्रॅफिक असतं, बानेर वगैरे, मग काही गरज नाही तिकडे जायची. तर आपण आपल्या एरियात घुसूयात.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
तर फ्रेंड्स, आपण आता आहोत क्वीन्सटाऊन सोसायटी चिंचवड येथे. तर इथून आपण ट्रिप उचलली डी वाय पाटील कॉलेज रावेत. तर आता ओलाची पहिली ट्रिप आहे आजची आणि उबरच्या झाल्या तीन. तर बघूया कव्हरअप करूया. आणि आज बघू नियोजन आहे, आज घरी जायचं नाही, जे दुपारी झोपायला जेवल्यानंतर दिवसभर बिझनेसच करूयात. बघू काय होतंय ते नियोजन.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी।
तर बऱ्याच वेळाने आपण एक ट्रिप उचललेली आहे एकशे आठ रुपयाची. कस्टमरची वाट बघतोय आपण, रेणुका तुलसी सोसायटी आहे समोर वाल्हेकरवाडीमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चौथी ट्रिप उचललेली आहे. तर बऱ्यापैकी बिझनेस कव्हर होईल आपला. तर बघूया कस्टमर कधी येते, वाट बघूया. मित्रांनो, आपण ही एकशे बारा रुपयाची ट्रिप आपण सोडली आहे रामा इक्वेटर ही जी बिल्डिंग आहे आणि कस्टमर चाललंय बघा ते. आणि एकशे बारा कस्टमरने आपल्याला कॅश दिलेले आहेत.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है. इस
मित्रांनो, आता आपण आहोत सी एन जी पंपावर, जो की आहे थर्मॅक्स चौकाच्या अलीकडं. तुम्ही आला असाल भरपूर वेळा इथं सी एन जी भरायला. तर आता सी एन जी भरू आणि मग नंतर ग्रीस भरू आपल्या गाडीत. धंद्याचं बोलायचं झालं तर धंदा एकदम डाऊन झालेला आहे. आज ओलामध्ये चार ट्रिप मारलेल्या आहेत. उबरमध्ये किती आहेत? उबरमध्ये पण चारच आहेत. आज होणार आहे एक का नाही? एक इन्सेंटिव्ह राईड होणार आहेत का? वीस सोळा ट्रिप मारायच्यात. तर ओला चार, उबर चार आणि बिझनेसचं झालं तर बिझनेस किती झालं बघा, तीनशे इथं झालेत. ओलाला किती झालेत? सत्तर सत्तर दीडशे दीडशे दोनशे अडीचशे अडीचशे ओला आणि तीनशे बारा उबर, पाचशे साडेपाचशे आणि शंभर रुपये प्रायव्हेटचे, म्हणजे साडेसहाशे रुपये अर्निंग झालेलं आहे. सी एन जी भरून घेऊ आणि जेवायला जाऊ, जेवण करून लवकर येऊ आणि दिवसभर आज बिझनेस करायचा. तर आपल्या वीस राईड होतील, नाहीतर मग काही नाही होणार आज. आता सी एन जी भरून घेऊ. लाईनमध्ये मी सी एन जीच्या, हे बघा सी एन जीच्या लाईनमध्ये आपण. आता ट्रकवाला असं का थांबलाय? ग्रीस भरतोय वाटतं, ग्रीस. तर आपण बारा वाजता घरी गेलो होतो, जेवण वगैरे करून आपण एक वाजेपर्यंत ऑन फील्ड आलो. लगेचच ओला उबर ॲप चालू केलं आणि एक तासात आपण उबरच्या चार ट्रिप मारलेल्या आहेत. तर बऱ्यापैकी आपण बिझनेस कवर केलेला आहे. आठ ट्रिप झालेल्या आहेत आणि आता आपल्याला बारा ट्रिप मारायच्या आहेत. पाचशे पंधरा रुपये आठ ट्रिप मागे झालेले आहेत. सगळे छोटे छोटे ट्रिप्स मारलेले आहेत आपण. तर आता आपण आहोत कुठे? आपण निगडी प्राधिकरण येथे. तर इथून बघूया कुठली ट्रिप पडते. थोडा वेळ गार होऊ द्या आपली गाडी, जरा शांत होऊ द्या, मग परत चालू करूया.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर हे आतमध्ये दिसतंय ना तुम्हाला, ते गणेश तलाव आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान आहे, मोठं गार्डन आहे मस्त एकदम. आणि इथं आहे आपला मोबाईल डिव्हाइस आपला. तर जसं की गाड्या वाढतात आहे तसा आपला बिझनेस कमी कमी होत जातोय आणि त्याच्यामध्ये हिवाळा उन्हाळ्यात धंदा होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो मी, जास्तीत जास्त लवकर लॉग इन करायचं आणि जास्तीत जास्त लांबपर्यंत, म्हणजे कमीत कमी बारा तास गाडी चालवायची. वरतून तुम्ही एक्स्ट्रा काय करताय त्याच्यावर पण तुमचा धंदा डिपेंड आहे. एक्स्ट्रा म्हणजे की कस्टमर जे हात दाखवतात, जे जे बुक नाही करत, हात दाखवून ठरवून भाडं, मीटरने भाडं, भरपूर अशा प्रकारचे, म्हणजे शीटावर जसा भेटेल कस्टमर तशी रिक्वायरमेंट अशी तशी तुम्ही आता काम केलं पाहिजे. कारण आता पहिल्यासारखं नाही राहिलेलं, बिझनेस करायचा आहे.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है। उसके धंधे के बारे में।
आपण आलेलो आहोत आता डी वाय पाटील कॉलेजवर आणि बिझनेसचं झालं बोलायचं तर बघा तेरा ट्रिप मारल्यात, सातशे अठ्ठ्याहत्तर उबरला केलेले आहेत. आणि ओलाला बघा, ए ओलाला किती ट्रिप मारल्यात आपण, पाच ट्रिप मारल्या आहेत, म्हणजे शंभर, अडीचशे, तीनशे रुपये झालेले आहेत. आणि हे सातशे आठ म्हणजे आठशे, अकराशे, बाराशे, तेराशे रुपये झालेले आहेत. तर फायदा झाला मित्रांनो, आपण घरी गेलो नाही, जेव जेवल जेवलो आपण आणि झोपलो नाही, म्हणजे आराम वगैरे केला नाही, तर खूप फायदा झाला. आपण डायरेक्ट रिक्षावर आलो आणि बऱ्यापैकी रिक्षा आपला आपला आजचा धंदा कव्हर केला, नाही तर आजचा अवघड होतं. आणि सकाळी आपण बारा वाजेपर्यंत फक्त चार ट्रिप मारल्या. चला ही ट्रिप उचलली मी चिंचवड गावाची, चिंचवड गावाची ट्रिप उचलली, पण आहे कुठून हे डीमार्टच्या साईडने वाटतं, डीमार्टवरून आहे ट्रिप. चला जा, उचलली तर आहे, आता कॅन्सल नाही करायची, उचलल्यावर ट्रिप कॅन्सल नाही करायची कधीच. मित्रांनो साडेपाच वाजलेले आहेत आणि आपण आता चंद्रभागा कॉर्नरच्या इथं थांबलेलो आहोत. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर अठरा ट्रिप मारून एक हजार बावन्न रुपये झालेले आहेत. दोन ट्रिप मारायच्यात, इन्सेंटिव्ह भेटेल आणि आपलं टार्गेट पूर्ण होईल दीड हजाराचं उबरला. ओलाला पण आपण बिझनेस केलेला आहे आणि अजूनही करू. तर आपण आठ वाजेपर्यंत ऑनलाईन राहणार आहोत कमीत कमी. तर आता इथून गोटू टाकले गुरुद्वारा चौकात, जर ट्रिप पडली तर बरं होईल आपल्याला. आणि तोपर्यंत आपण व्हिडिओ एडिट करत बसूयात. तर आपण कमेंट वाचूया तोपर्यंत. तर एका भावाने विचारलं लायसन कसं काढायचं, काढू दादा. तर लायसन तुम्हाला एजंट काढून देईल. आता एजंट पैसे घेतो, चार एक हजार रुपये घेईल आणि त्याची मोठी प्रोसेस असते, ती काय लगेच भेटत नाही. सुरुवातीपासून तुम्हाला स प्रोसेस करावी लागेल त्याची आणि एक दीड महिन्यात तुम्हाला लायसन येऊन जाईल. एजंट करून देईल, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे सोडावे लागतील त्याच्याकडे. मी सध्या पुण्यात राहतो, माझा अहमदनगरचा काय पत्ता आहे. पुण्यात रिक्षा चालवायची लायसनसाठी अहमदनगरला अप्लाय केलेलं आहे. जर पुण्यात रिक्षा चालवायची तर अहमदनगरला अप्लाय कशाला केलं, इकडेच पुण्यातच करायचं ना भाऊ. असं किती लांब आहे अहमदनगर इथून, पुण्यातून असं किती लांब आहे, पुण्यातच अप्लाय करायचं म्हणजे पिंपरी चिंचवड पुणे कुठं राहणार आहे तिथं अप्लाय करायचं, अहमदनगरला कशाला केलंय.
मित्रांनो, ब्याऐंशी रुपयाची ट्रिप आपण एंड करूया ओलाची. आणि कस्टमर फक्त हे डोक्यात कमी होतं, कारण लोकेशन कुठलं दुसरीकडे टाकलं, उतरलं तिसरीकडेच. तर आता अठरा ट्रिप झालेल्या आहेत. उबरच्या ट्रिप काय पडली नाही आपल्याला, मग ओलाची ट्रिप उचलली आणि कंप्लीट केली आपण. बघा, आपण बारा वाजेपर्यंत फक्त उबरला चार ट्रिप मारल्या होत्या आणि ओलाला काही तीन ट्रिप मारल्या होत्या. आणि मला वाटलं आज काय आपली दांडी उडतीये, धंदा काय होणार नाही आज. पण मी जेवायला गेलो बारा वाजता, जेवून लगेचच एक वाजता आलो. एक ते सहा तासात आपण उबरला मारलेत सोळा ट्रिप, सहा तासात सोळा ट्रिप आणि ओलाला मारल्यात तीन ट्रिप, प्रायव्हेट मारले एक का दोन काहीतरी मारले होते. तर अशा रीतीने उबरला चांगला बिझनेस झालेला आहे. पस पंधराशे रुपये, दीड हजार रुपये झालेले आहेत. ओलाला किती, ओलाला पण तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत अर्निंग झालेलं आहे आपलं. दाखवतो मी तुम्हाला तसं. तर बघा, हे ब्याऐंशी ब्याऐंशी त्रेपन्न बहात्तर पंचावन्न त्रेपन्न सत्याहत्तर किती झाले बघा. हे हे पन्नास शंभर शंभर आणि दीडशे दीडशे आणि दीडशे तीनशे तीनशे ते तीनशे वीस तीनशे तीस काहीतरी असं झालेलं आहे. आर आपण लॉग इन नको, आता सी एन जी भरूनच घेऊया, नंतर लॉग इन करूया. तर फायनली आपण पॅकअप केलेलं आहे मित्रांनो आणि साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसात वाजेपर्यंत आपण चांगलं म्हणजे आपला चांगला धंदा झालेला आहे. वाटलं नव्हतं बारा वाजेपर्यंत काहीच आपलं अर्निंग नव्हतं. तर याच्यासाठी मित्रांनो मी सांगतो नेहमी की पेशन्स ठेवा धंद्यामध्ये. धंद्यामध्ये आपल्या पेशन्सची खूप गरज आहे. आता एक तासात ट्रिप पडली नाही ना, दुसऱ्या तासात तुम्हाला दोन तीन ट्रिपा पडू शकतात. त्याच्यासाठी हिंमत हारायची नाही कधीच आणि पेशन्स ठेवायचा आपल्या धंद्यात. धंदा होऊ शकतो, तुम्ही फक्त टाईम द्या धंद्यासाठी. धंद्यासाठी टाईम दिला ना तुम्ही दहा बारा तास द्या आणि धंदा बघा का होत नाही ते बघा. तर बघा बिझनेस किती झालाय ते दाखवतो. तर उबरला आपण बावीस ट्रिप मारलेले आहेत, चाळीस पॉईंट घेतलेले आहेत, पंधराशे ऐंशी रुपये आपण कमवू. ओलाचे आहेत एकशे आणि पंधराशे ऐंशी उबर आहे, एकशे वीस प्रायव्हेट आहे, तीनशे सत्तर सी एन जी आहे आणि हे दोनशे रुपये आपण मायनसला का टाक आपला खर्च, इतर खर्च, आणि पंधराशे बावीस आपला आजचा निव्वळ नफा आहे. आता ओलाची ट्रिप बघा, तुम्ही मानणार आहे खोटं बोलतोय, ओलाची ट्रिप मारत नाही, आज कसं काय मारले. हे बावीस तारीख आज आहे, ब्याऐंशी त्रेपन्न बहात्तर पंचावन्न त्रेपन्न सत्याहत्तर, ठीक आहे. सहा राईड मारलेल्या आहेत आजच्या. आणि उबरला आज आपण किती मारले आहेत, बावीस आणि आठ बावीस सहा अठ्ठावीस आणि त्यात तीन एकतीस बत्तीस राईड आपण मारलेले आहेत आज. मस्त काम केलेलं आहे.
आज टाइम किती दिला बघा, आठ तास पंचवीस मिनिटं फक्त आपण उबरला दिलेले आहेत आणि ओलाला समजा दीड दोन तास पकडा. आणि मीटरमध्ये मीटर किती रनिंग झाले ते दाखवतो तुम्हाला. तर किलोमीटर बघा हे शहाण्णव आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्ही पंचवीस किलोमीटर ॲड करा, कारण आपण सी एन जी भरल्यावर मीटर टाकला होता आणि सी एन जी भरला होता आपण अकरा का साडे अकरा वाजता आणि तोपर्यंत आपलं बऱ्यापैकी रनिंग झालं होतं. आणि मी हिशोब करूनच सांगतोय तुम्हाला, एक पंचवीस किलोमीटर पकडा, किती रनिंग होते ते बघा. तर चला तर मित्रांनो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद. व्हिडिओला आवडला लाईक शेअर कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशन्स ठेवा. आपल्या धंद्यात पेशन्स होऊ शकतो. आजच्या दिवसावरून कळलं, शिकलात तुम्ही आजच्या दिवसावरून की पेशन्स पाहिजे धंद्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही धंद्याला टाईम दिला पाहिजे तर तुमचा धंदा होणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओच्या पुढच्या भागात भेटूया नेक्स्ट टाईम. जय हिंद, जय महाराष्ट्र.